nagpur जिल्हा परिषदेबाहेर मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसनं धरणे आंदोलन केलं. शरद पवार गटाचे नेते सलील देशमुख यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग्रामीण भागात रखडलेले विकास कामं पुन्हा सुरू करावेत अशी मागणी करण्यात आली.
nagpur जिल्हा परिषदेची विकास कामे थांबवण्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे नेते सलील देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मंगळवारी मोठे धरणे आंदोलन केलं. भाजप प्रणित राज्य सरकार जिल्हा परिषदेच्या विकास कामांमध्ये जाणून बुजून हस्तक्षेप करत असल्याचा आरोप देशमुख यांनी केला आणि ग्रामीण भागांना आवश्यक काम आणि विकास निधीपासून वंचित ठेवणे जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर निदर्शने करणारे कार्यकर्ते म्हणतात, राजकीय वैमनस्यातून भाजप सरकार जिल्हा परिषदेचं काम थांबवत आहे. त्यामुळं केवळ ग्रामीण भागाच्या विकासात अडथळा येत नाही, तर उलट जनतेला मूलभूत सुविधांपासूनही वंचित ठेवले जात आहे, असा आरोप त्यांनी केला.
चलेगी नहीं चलेगी. अरे जोर जुल्म के टक्कर में, अरे निधी आमच्या हक्काचं, अरे देवेंद्र तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कामे प्रस्तावित झाले, मंजूर झाले, वेगवेगळ्या हेडमध्ये झाले. कुठे जनसुविधा नागरिक सुविधेचा हेड असेल, कुठे खनिजचा हेड असेल, कुठं आपण पाहाल तर त्या ठिकाणी समाज कल्याणचा हेड असेल, अशा बरेच हेडमध्ये जे कामं प्रस्तावित महाविकास आघाडीच्या विशेष करून पदाधिकाऱ्यांनी सरपंचापासून तर ते अध्यक्षापर्यंत केले होते, ते कामं थांबवायचं काम त्या ठिकाणी या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलं आहे. आज दोन महिने व्हायला आले हे सरकार अस्तित्वात आलं, पण तरीही आपण पाहाल तरी हे कामं मंजूर करून देऊन राहिले नाही. आज सांगताना दुर्दैव होतं की या जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहे, या जिल्ह्यातले महसूल मंत्री आहे, पण असा दुजाभाव यापूर्वी कुठलेही काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, इच्छा कुठल्याही शिवसेना या कुठल्याही नेत्यांनी त्या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनतेवर केला नाही.